तर हा सामना रंगतोय तो भिसेगाव विरुद्ध ONE LIFE. जय अंबे भिसेगाव संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. थोडंसं थांबायचं आहे इथे.
टाकून ठेव ना भरपूर इथे.
पहिल्या चेंडूवरती एक धाव येते आणि इथे टॅप केले, परंतु एकच धाव येते. 2 धावा असतील. धावसंख्या झाली ती 4.
आपला संघ वेगळा आहे, लीग घेत नाही.
4 चेंडू आणि धावसंख्या झाली ती 6. आणि येथे मात्र फलंदाज होतोय बाद.
खाली करायला लागेल. 2 8 1 ओव्हर 8. ती लाईट खाली घेतो का अगोदर? 8 8 झाला 8.
धावसंख्या झाली ती 8 एका षटकाच्या समाप्तीनंतर.
नाही का तिकडे अंपर अंकुदा हर्षल कुठं गेला?
बॉलरचं नाव विचार अंकुश.
वाईट +1 धावा अशा 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली ती 11.
अंकुश सांगत जरा नाही कन्फ्युजन नाही सांगतो.
पुन्हा एकदा 2 धावा येत आहेत. 2 धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या झाली ती 15.
टोटल किती आहेत?
3 धावा मिळत आहेत.
4 बॉल.
शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ बाकी असेल.
सिंगल ना?
शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल आणि धावसंख्या झाली ती 19. आणि येथे मात्र शेवटच्या चेंडूवरती येथे चौकाराच्या साहाय्याने संघाची धावसंख्या झाली ती 23.
हॅलो, पुढचा सामना असेल संस्कार फाउंडेशन दहीगाव विरुद्ध KF 11.
23 धाव.
पुढचा सामना असेल संस्कार फाउंडेशन दहीगाव विरुद्ध KF 11. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल नाणेफेकीसाठी आपण यायचंय. संस्कार फाउंडेशन विरुद्ध KF 11.
नाही यांचे कधी लागणार?
ना अजून एक मॅच आहे. हॅलो, पुढचा सामना असेल संस्कार फाउंडेशन दहीगाव विरुद्ध KF 11. KF 11चा कर्णधार उपस्थित आहे. संस्कार फाउंडेशन दहीगाव कर्णधार, संस्कार फाउंडेशन दहीगाव कर्णधार नाणेफेकीसाठी यायचंय. पुढचा सामना आपला असेल संस्कार फाउंडेशन विरुद्ध KF 11. तसेच
ए भाऊ काय
आणि इथे मात्र 2 धावा येत आहेत. तर नाणेफेक जिंकली KF संघाने.
हे किती आहेत? नानाला तिथनं काढ रे, नानाला काढ ना, तो का बोलतच नाही.
तर प्रेक्षकांनी थोडं मागे उभं राहायचं आहे, कारण बांबूवरती प्रेशर देऊ नका, कारण वरती जे लाईट्स लावले ते खाली येतील. थोडंसं मागे उभं राहायचं आहे.
3 ना 8 झाला, 8.
धावसंख्या झाली ती 8.
5 5 लास्ट बॉल बाकी.
शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल.
हॅलो, 3 चौकार किंवा 3 विकेटसाठी विकेट हॅट्रिक आणि चौकार हॅट्रिकसाठी शिशिरदादा थत्ते यांच्याकडनं 100 रुपयाचं रोख पारितोषिक.
शेवटच्या चेंडूवरती चौकार आला आणि चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या झाली ती 14. 6 चेंडू आणि विजयासाठी 10 धावसंख्येची आवश्यकता असेल ती भिसेगाव संघाला.
तर येथे मात्र येतोय चौकार. 5 चेंडू आणि 6 धावसंख्येची आवश्यकता असेल ते भिसेगाव संघाला. आणि येथे मात्र फलंदाज होतोय धाव बाद.
मिथूनच मारला ना बाउंड्री यांच्या पहिले.
3 चेंडू आणि 3 धावसंख्येची आवश्यकता असेल भिसेगाव संघाला.
3ला 3. तीन बॉल 3.
3. तर व्हॉलेंटियर्स प्रेक्षकांना थोडं बाजूला करायचं आहे, कारण बांबूवरती प्रेशर येतोय आणि लाईट्स खाली येऊ शकतात. थोडं बाजूला उभं राहायचंय.
हॅलो, सर्व क्रिकेट प्रेमींना विनंती असेल, हॉलिजन खांबांपासून आपण थोडंसं लांब उभं राहायचे, साईड पट्टीवर जोर देऊ नका. उद्याही सामने आपले असेच चालू राहतील, कृपया मंडळाला सहकार्य करायचे.
2 चेंडू आणि विजयासाठी 3 धावसंख्येची आवश्यकता असेल.
चालू असलेला सामना ONE LIFE विरुद्ध भिसेगाव संघ, चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे, कोणती एक्स्ट्रा धाव मात्र देण्यात येत नाहीये.
1 चेंडू आणि 1 धावसंख्येची आवश्यकता.
एक चेंडू आणि एक धावेची गरज असेल सामना विजयी होण्यासाठी.
एक चेंडूवरती एक धाव जर होते तर शिशिर दादांकडनं 100 रुपयाचा रोख पारितोषिक असेल. सामना विजयी होते भिसेगाव संघ. विजेत्या संघाचे खूप खूप आभार. तसेच ज्या फल